मराठवाड्यातला स्टार मतदारसंघ आणि सध्याचे राज्याचे कृषिमंत्री आमदार Dhananjay Munde यांचा हा मतदारसंघ. मात्र गेल्या काही दिवसात या मतदारसंघाची चर्चा राज्यात सुरू झाली आहे आणि त्याला कारण ठरलंय शरद पवार यांचा beed दौरा. या दौऱ्यात शरद पवार यांनी परळीमध्ये मोठी सभा घेऊ असं भाकीत केलं आणि येऊ घातलेल्या विधानसभेमध्ये Dhananjay Munde समोर शरद पवार नेमकं कुठलं आव्हान उभं करणार याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाली. खरं तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव झाला असला तरी परळी विधानसभा मतदारसंघात त्यांना 74,834 मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळे ही जागा मुंडे भाऊ बहिणींसाठी अगदीच सेफ होती. पण आता शरद पवार पंकजा मुंडे यांचाच एक मोहरा फोडण्याच्या तयारीत आहेत. कारण परळी विधानसभेच्या निवडणुकीत एका नव्या उमेदवाराची एंट्री झाल्यानं Dhananjay Munde यांचं टेन्शन आता वाढलंय. येऊ घातलेली विधानसभेची निवडणूक Dhananjay Munde यांना सोपी जाणार का? शरद पवार या मतदारसंघात कुठल्या नव्या उमेदवाराला संधी देणार? ते सगळंच समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. मराठवाड्यातील परळी हा विधानसभा मतदारसंघ भाजपचे दिवंगत ज्येष्ठ नेते गोपीनाथ मुंडे यांचा बालेकिल्ला राहिलाय. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर त्यांच्या कन्या पंकजा मुंडे यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. मात्र 2019 ला पंकजा मुंडे यांना त्यांचे चुलत भाऊ Dhananjay Munde यांनी पराभूत केलं आणि भाजपचा असलेला हा बालेकिल्ला राष्ट्रवादीच्या हाती लागला. मात्र 2024 ला महाराष्ट्रातल्या राजकारणाचं समीकरणच बदललं. अजित पवार यांनी राष्ट्रवादी पक्षात बंड केलं आणि आमदार घेऊन ते सत्तेत सहभागी झाले. यावेळी अजित पवारांच्या जवळचे समजले जाणारे आमदार Dhananjay Munde यांनी अजित पवारांना साथ दिली आणि गेली अनेक वर्ष बीडमध्ये मुंडे विरुद्ध मुंडे असा रंगणारा संघर्ष अखेर संपला. लोकसभा निवडणुकीच्या आधीच कट्टर राजकारणातले वैरी असणारे मुंडे बंधू भगिनी एकत्र आले आणि लोकसभेला या बहीण भावांनी एकत्र मिळून काम केलं. अवघ्या काही मतांनी पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. हा पराभव जिवारी लागल्याची खंत अजूनही Dhananjay Munde हे बोलून दाखवतात. पंकजा मुंडेंचा जरी पराभव झाला असला तरी पक्षाने त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं आणि त्यांना विधान परिषद दिली आणि महायुतीच्या वतीनं Dhananjay Munde यांच्यासाठी हा मतदारसंघ मोकळा करण्यात आला असं बोललं जात आहे. Dhananjay Munde यांचा विजय या मतदारसंघात जवळपास निश्चित समजला जात होता. मात्र शरद पवारांनी नुकताच beed जिल्ह्याचा दौरा केला आणि त्यांनी महाविकास आघाडीसाठी Dhananjay Munde यांच्या विरोधात एक उमेदवार शोधला अशी चर्चा राजकारणात सुरू झाली.
काहीही झालं तरी परळी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं राजेभाऊ फड यांनी या निमित्तानं जाहीर केलं. जो पक्ष तिकीट देईल त्या पक्षाकडून किंवा अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचं राजेभाऊ फड यांनी यावेळी सांगितलं आणि त्याचबरोबर त्यांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या पक्षाला उमेदवारीसाठी साद घातली. शरद पवारांची आणि त्यांची भेट झाल्याची ही चर्चा या दरम्यान झाली. गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुंटे यांच्या विजयात राजेभाऊ फड यांचा मोठा वाटा होता. ते राष्ट्रीय समाज पक्षाचे माजी युवक प्रदेशाध्यक्ष तसंच गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुंटे यांचे जावई आहेत. 2016 पासून ते राजकारणात सक्रिय आहेत. फड यांची भाजप नेत्या pankajamundhe यांचे विश्वासू म्हणूनही ओळख आहे. त्यांची आई दोनदा तर राजेभाऊ फड हे एकदा कन्हेरवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच राहिलेत. फड हे जर विधानसभेच्या मैदानात उतरले तर dhananjaymunde यांना होम ग्राउंडवरच तगडं आव्हान मिळू शकतं असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. आणि त्यामुळेच dhananjaymunde यांचं टेन्शन वाढलंय का असा सवालही या निमित्तानं तयार होतोय. तुम्हाला नेमकं परळी विधानसभा मतदारसंघाबाबत काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि फॉलो जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.